आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त महिला महाविद्यालयात योग दिन साजरा धुळे शहरातील वेस्ट खानेश भगिनी सेवा मंडळ संचालित कला वाणिज्य व ए महाविद्यालय देवपूर धुळे येथील राष्ट्रीय ये सेवा योजना विभाग व आर्ट ऑफ लिव्हिंग धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून योग प्रशिक्षक मार्गदर्शक आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षिका सौ चेतना बडगुजार श्री दिलीप कुटे व सचिन लोंढे हे व्यासपीठावर उपस्थित होते तर यावेळी योग प्रशिक्षक यांनी विविध योगासने प्रात्यक्षिक प्राध्यापक शिक्षक शिक्षकेत कर्मचारी विद्यार्थिनी यांच्याकडून करून घेतले तर सर्वप्रथम सौ चेतना बडगुजार यांनी सूक्ष्म व्यायाम करून घेतले त्यानंतर सचिन लोंढे यांनी वृक्षासन ताडासन सूर्यनमस्कार करून घेतले शेवटी सर्वांनी ध्यान केले व योग शिक्षक सौ चेतना बडगुदरे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की योगासन व प्राणायाम केल्याने आपल्या जीवनामध्ये चांगला सकारात्मक सा बदल होत असतो आपले आयुष्य निरोगी राहते आपण दीर्घ आयुष्य लाभते योगासन केवळ एकच दिवस न करता वर्षभर केले पाहिजे त्याचा आरोग्याला फायदा होतो तर योगासनांमुळे मन बुद्धी प्रसन्न होते निरोगी दीर्घ आयुष्य आपल्याला हवे असल्यास आपण दररोज योगासने करावेत प्राणायाम करावेत असे देखील त्यांनी सांगितले तर कार्यक्रमासाठी महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चौधरी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर नामदेव माडी प्राध्यापक अस्मिता इंगोणेकर क्रीडा संचालक क् प्राध्यापक संदीप बाविस्कर सर्व विभागातील वरिष्ठ महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालय व्यावसायिक अभ्यासक्रम एम सी ए महिला महाविद्यालय मधील प्राध्यापक प्राध्यापिका शिक्षक शिक्षिकेतर कर्मचारी राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थिनी एसीसीच्या विद्या विद्यार्थिनी तसेच महाविद्यालयातील इतर बहुसंख्य उपस्थित होते तर, हो तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नामदेव माडी यांनी केले तर प्राध्यापक अस्मिता इंगोणकर यांनी आभार व्यक्त केले आणि आज एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी योगा दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत या दिनाच्या निमित्तानं आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक आदरणीय चेतना बडगुजर त्यांच्यासोबत आलेले आदरणीय दिलीप कुटे आणि आपल्याच महाविद्यालयातील कर्मचारी श्री सचिन लोणे हे आर्ट ऑफ लिव्हिंगतर्फे आले आलेले आहेत गेल्या अनेक वर्षापासून हे तीनही प्रशिक्षक आर्ट प्रेमीचं चा काम चांगल्या पद्धतीने करत आहेत योगाचा प्रचार आणि प्रसार करतायत श्री श्री जी यांचं काम चांगल्या पद्धतीने त्यांचं सुरू आहे आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यासाठी त्यांनी जा, जागतिक आरोग्य संघटना यांच्याकडनं परवानगी घेतली आहे आणि त्याला मान्यता देखील दिलेली आहे या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सचिन टोपे यांना आज एकवीस जून योगा दिवस आहे योग केल्याने आपण निरोगी होतो जीवनामध्ये योगाला खूप महत्त्व आहे आज आपण परिस्थिती बघतोय की वेगवेगळ्या आजारांना आपण सगळेजण सामोरे जातोय परिस्थिती विकट आहे तर आपल्या जीवनामध्ये जर आपण योग आणला तर आपलं जीवन निरोगी आणि आनंदित आणि सुंदर असणार आहे तर मी सगळ्यांना विनंती करेल की आजपासून आपण योग करण्यासाठी सुरुवात करू आर्ट ऑफ लिव्हिंग जगभरामध्ये एकशे पेक्षा जास्त देशांमध्ये दे वर्क करत आहे लोकांना सुदर्शन क्रिया ध्यान प्राणायाम योगा या गोष्टी शिकत आहे आणि त्यांचं जीवन निरोगी करत आहे तर आज एस एन डी टी महाविद्या महिला महाविद्यालयामध्ये आपण योग दिन साजरा केला आणि भरपूर चांगल्या प्र, प्र प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला सगळ्यांनी आनंदित आणि उत्साहामध्ये हा योग दिन साजरा केला या एस एस कॉलेजमध्ये अतिशय उत्साहामध्ये आम्ही योग प्राणायाम घ्याल त्याच्या अनुभू अनुभूती घेतलेली आहे आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून गुरुदेव के सी रविशंकर यांचा एकच उद्देश आहे की तणावमुक्त हिंसामुक्त समाजाची निर्मिती कारण आज बघतोय आपण की तणाव खूप वाढलेला आहे आणि या तणावाला घालवायचं असेल तर आपल्याला सुदर्शन क्रिया ध्यान प्राणायाम केलंच पाहिजे योग केलं पाहिजे योग म्हणजे आपलं शरीर बुद्धी मन श्वास हे सगळं एका लईच्या वेळी त्याला म्हणता येतो नुसतं जास्त करून उपयोग नाही तर आपल्याला ध्यान प्राणायामही करायला लागणार आहे आणि आर्ट ऑफ डिविंगच्या माध्यमातून आपण तोच अनुभव आज या ठिकाणी घेतलेला आहे ध्यानाचा तर सर्वांनी आज एका दिवसासाठी नाही तर रोजच योग आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग केला पाहिजे असं खूप महत्त्वाचं आहे आणि केलंच पाहिजे आणि प्रत्येकाने ध्यान रोज केलं पाहिजे